कलेतून जीवनाला समृद्धी मिळते, त्यातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होतो, असे प्रतिपादन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी केले. राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालय येथे युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्याच्या उद्घाटन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक म्हणून विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, प्रमुख अतिथी म्हणून प्रख्यात गझल गायक भीमराव पांचाळे, संस्थेचे सचिव युवराजसिंह चौधरी, कोषाध्यक्ष डॉक्टर हेमंत देशमुख, सदस्य शंकर काळे, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर राजीव बोरकर, प्राचार्य डॉक्टर गजानन बमनोटे, निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक गजानन केतकर तसेच निवड समितीचे सर्व सदस्य व्यासपीठावर उपस्थित होते. उद्घाटन झाल्याची घोषणा उद्घाटक डॉक्टर नितीन धांडे यांनी केली. प्रमुख अतिथी भीमराव पांचाळे कलावंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की मराठी गझल घेऊन पूर्ण देशभर भ्रमण केले. गझल व रसिकांच्या प्रेमाने माझं जीवन समृद्ध झालं. विद्यार्थ्यांनो, कलाक्षेत्रात मोठे व्हा, नावलौकिक मिळवा, समृद्ध व्हा, समाधानी राहा, असा मौलिक सल्ला त्यांनी दिला. वाचलेली ऐकलेली माणसं गेली कुठे ही गझल त्यांनी यावेळी सादर केली. विद्यापीठ गीत व माता सरस्वती, संत गाडगे बाबांचे प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने महोत्सवाची सुरुवात झाली. प्रास्ताविक भाषणातून संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांनी युवा महोत्सव आयोजनामागील भूमिका विशद करताना सांगितले, एकशे ऐंशी पेक्षा अधिक महाविद्यालयांमधील कलावंत विद्यार्थी या युवा महोत्सवात सहभागी झाले आहेत. तर प्राचार्य डॉक्टर गजेंद्र बमनोटे यांनी आयोजनाबाबत भूमिका स्पष्ट केली. यावेळी शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मागील वर्षीच्या युवा महोत्सवाचे यशस्वी आयोजनाबद्दल श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयातील संयोजक डॉक्टर सुभाष गावंडे व सहसमन्वयक प्राध्यापक वैशाली देशमुख यांचा शाल श्रीफळ देऊन कुलगुरूंनी सत्कार केला. संचालन ध्रुव शिंदे व वैभवी काळे यांनी तर आभार कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख यांनी मानले. महाविद्यालयाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी प्राध्यापक विजय काळे, युवा महोत्सव समन्वयक प्राध्यापक राज देशमुख, डॉक्टर निक्कू खालसा यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षकगण आयोजनासाठी परिश्रम घेत आहे. कार्यक्रमाला विद्यापीठाच्या विविध प्राधिकारिणींचे सदस्य, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.